बघा, एका कुटुंबातील 4 व्यक्तीची 5 वर्षापूर्वीची वयाची बेरीज 94 वर्ष होती. आज मुलगी लग्नानंतर सासरी जाऊन तिच्या जागी एक सूनबाई कुटुंबात आल्यामुळं आजच्या त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या वयाची बेरीज 104 वर्ष आहे. तर मुलगी व सून यांच्या आजच्या वयातील फरक, तारतम्य, अनुमान, तर्क लक्षात घ्या. हे अनुमान या घटकावर आधारित काही प्रश्न लक्षात घ्या. हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता पूर्वी मुलीचं लग्न होण्या अगोदर कुटुंबातील 4 व्यक्तींच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज किती होती? 94 वर्ष होती. म्हणजे हे कुटुंबातील 4 व्यक्तींच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची ही बेरीज लेकरं. आता ही बेरीज आहे 94 वर्ष, कुटुंबातील 4 व्यक्तीच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज. आजची त्यांच्या वयाची बेरीज किती हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. आजची त्यांच्या वयाची बेरीज, आज प्रत्येक पुरुष, ही गोष्ट किती 5 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज आहे, ही गोष्ट 5 वर्षापूर्वीची आहे. आजची त्यांच्या वयाची बेरीज काढत असताना प्रत्येक जण 5-5 वर्षांना वाढला. कुटुंबातले एकूण सदस्य 4, प्रत्येक जण 5-5 वर्षांना वाढला. म्हणजे 4 पंच 20 वर्ष याच्यामध्ये लेकरांना ऍड करा, लक्षात घ्या. आणि आता बेरीज करा, 4 9 4 11 वर्ष, म्हणजे 114 वर्ष आजच्या कुटुंबातील 4 व्यक्तींच्या वयाची ही बेरीज आहे. गणित म्हणते मुलगी गेली आणि सूनबाई आली, असं झाल्यामुळं काय झालं की आता कुटुंबातलं जे वजनाचं गणित आहे ते गणित 104 किलोवर आलं. आम्हाला विचारलं की मुलगी आणि सूनबाई यांच्या वयातील फरक, म्हणजे पूर्वी आजच्या वयाची बेरीज 114 वर्ष होती, आता मुलगी गेली आणि सूनबाई आली, वजन 104 झालं कुटुंबाचं. हे आम्ही कुटुंब लक्षात, हे सुद्धा हे कुटुंब, मुलगी गेली सूनबाई आली, मुलगी असताना वजन 114 वर्ष, मुलगी नसताना आणि सूनबाई असताना वजन 104. आता मुलगी आणि सूनबाई यांच्या वयातील फरक म्हणजे काही वजाबाकी, फरक म्हणजे काय हो, वजाबाकी, साधी आणि सोपी गोष्ट. आता 4 4 0 1 आणि एकातून एक गेला 0 म्हणजे 10 वर्ष. हे तुमच्या विचारल्या लेकरांनो हा तो फरक, विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो तरच माझे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हो.